सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळी या साखर कारखान्याची महाराष्ट्र कायदा कलम त्र्याऐंशी अन्वये चौकशी करावी अशा आशयाच्या मागणीचे निवेदन सेवानिवृत्त कामगार संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव खोत यांनी आपल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसह गडहिंग्लजचे प्रांताधिकारी श्री मल्लिकार्जुन माने यांना दिले आहे.
बऱ्याच दिवसानंतर किंवा बऱ्याच महिन्यानंतर परत एकदा गेली तीन वर्ष सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या देण्यासंदर्भात तुमचं आणि आमचं लोकशाहीच्या मार्गाने चालू असलेलं आंदोलन परत एकदा जनतेच्या कारखान्याच्या ऊस उत्पादक सभासदांच्या न्यायालयात तुम्ही आम्ही जाऊन आलो. दुर्दैवानं ह्याही वेळी सत्तेत असणारी मंडळी ज्यांनी सातत्यानं हा कारखाना चालू झाला नाही पाहिजे अशा भूमिका घेतल्या, त्या जिल्ह्यातल्या नेत्यांच्यापासून गडहिंग्लज तालुक्यातल्या जवळजवळ अकरा नेते, अकरा गट, राजकीय गट म्हणतो मी या गडहिंग्लज तालुक्यातले एकत्र आले आणि या साखर कारखाना लढवून तुमच्या आणि माझ्या कामगार संघटना साधी साधी गोरगरीब तुम्ही आम्ही मंडळी जनतेच्या सभासदांच्या दरबारात गेलो, पण त्यांना निवडून दिलं, त्यांचंही आम्ही त्यावेळी अभिनंदन केलं. कारखाना आठ दिवसात सुरू करण्याची घोषणा जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी या गडहिंग्लजच्या लक्ष्मीच्या मंडपात केली आणि दोनशे कोटीचा चेक माझ्या खिशात आहे, सव्वा दोनशे कोटीचा, अशा पद्धतीच्या घोषणा गडहिंग्लज तालुक्यातल्या सभासद बंधूंना, कार्यकर्त्यांना, कामगारांना दिली. आणि परत एकदा या गडहिंग्लज कारखान्यामध्ये या जिल्ह्यातल्या नेत्यांनी तुमची आणि माझी फसगत केली. कारखाना असेल, गडहिंग्लज कारखाना असेल आणि आजरा कारखाना असेल, हे चालले नाही पाहिजेत. तरच माझा कागलचा कारखाना, हमीदवाडाचा काय तो संताजी घोरपडे कारखाना चालतो. अवघ्या दहा वर्षात जन्माला आलेला संताजी घोरपडे कारखाना पाच हजारवरून दहा हजार टन को जनरेशन, इथेनॉलचा प्रकल्प, हे सगळं ते नेते जिल्ह्यातले नेते करू शकले. पण गडहिंग्लज कारखाना दहा वर्षासाठी चालवायला घेतला, शेतकऱ्यांचा मला पुळका अशा पद्धतीची भाषणं केली, कामगारांचे पगार दिले, अशा भाषणं या गडहिंग्लज तालुक्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये मित्र केली गेली. प्रत्यक्षात काय घडलं आपण बघताय. अडीच तीन लाख क्रशिंग करणार अशी वल्गना आत्ताचे चेअरमन शापूरकर यांनी केली.
पहिलीच जनरल सभेमध्ये मी त्यांना सांगितलं आणि तुम्ही त्या सभेमध्ये ऐकलाय, हा साखर कारखाना डॉक्टर शापूरकर एक वर्षाच्या आत तीनशे ते साडेतीनशे कोटीचं कर्ज कोड करून त्या ठिकाणाहून राजीनामा जर देऊन नाही गेला तर शिवाजीराव खोत गडहिंग्लज तालुका सोडून जाईल, राजकारण सोडेल, अशा पद्धतीची घोषणा मी सर्वांच्या साक्षीने मित्र त्यावेळी केली. घडलं काय? तीन लाख क्रशिंग करण्याची घोषणा झाली. कारखान्याचं अधिक आधुनिकीकरण करण्याच्या नावाखाली सत्तर ऐंशी कोटी रुपयाचा परत बोजा आणि डॉक्टर शापूरकरनी सांगितलेले पहिले एकशे ऐंशी कोटी असा जवळजवळ अडीचशे पावणे तीनशे कोटीचा बोजा परत त्या कारखान्यामध्ये आज सत्तेत असणाऱ्या मंडळींनी मित्र केला. पंचवीस पंचवीस लाखाच्या गाड्या आज सं कारखान्याचे व्हाईस चेअरमन मला कोणीतरी सांगितलं पंचवीस लाखाची गाडी आणली आदरणीय प्रकाश चव्हाण साहेबांनी. आकडा मला माहीत नाही, कदाचित पन्नास लाख असेल नाही तर पंधरा लाख असेल, मला काही त्याबद्दल म्हणायचं नाही. बत्तीस वर्षे संचालक, तेवीस वर्षे व्हाईस चेअरमन, आज सात आठ जण त्याच डॉक्टर शापूरकरांच्या नेतृत्वाखाली एक हाती कारभार दिला अशी घोषणा जनतेसमोर करून त्याला कसं काढता येईल हे जिल्ह्यातल्या नेत्यांनी ह्या आमच्या दोस्तानं आता जोडणी लावलेली आहे त्या ठिकाणी. मला त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल काय बोलायचा अधिकार नाही आणि गरजही नाही, पण गडहिंग्लज तालुक्यातल्या पंचवीस हजार सभासद, जवळजवळ बारा पंधराशे काम करणारे आता हजर आणि निवृत्त कामगार ह्यांची कुटुंब देशोधडीला लावण्याचं काम जिल्ह्यातल्या नेत्यानं तालुक्यातल्या नेते मंडळीला हाताला धरून जे केले गेल्या पाच सात वर्षामध्ये, ह्याचा गडहिंग्लज तालुक्यातली जनता सभासद जाब विचारणार काही नाही. पाच साडेपाच सहा लाख टन ऊस दोनशे रुपये टनानं तुम्ही दुसऱ्या कारखान्यांच्या दारात ऊस तोडणी मजुराला देऊन घालायला लागला. वर्षाला शे शंभर कोटीचा बोजा खिशातलं पैसे शेतकऱ्यांच्या गेलं. एक शेतकरी या विषयावर बोलत नाही, एक सभासद या विषयावर बोलत नाही. एक लाचाराची फौज पैशानं मिंद करून लाचार करून ह्या गडहिंग्लज तालुक्यातले तथाकथित सगळे मांडवली बहादर पुढारी, जोडणीचे पुढारी, पैशाला लाचार असणारे पुढारी एकत्र येऊन हा कारखाना परत मातीमोल करण्याची भूमिका जिल्ह्यातले नेते घ्यायला लागलेत. हा हाणून पाडायचा जर झाला तर या कारखान्याची टेस्ट ऑडिट झालं पाहिजे, या कारखान्याची गेल्या वर्षातला कारभाराची चौकशी झाली पाहिजे. कामगारांचे पैसे देणं असताना सुद्धा, कारखान्याचे पैसे पंचवीस कोटी देणं असताना सुद्धा दोन वर्ष अगोदर ब्रिक्स कारखाना सोडून कारखाना सोडून गेली तरी सुद्धा शासनाच्या दरबारात मंत्री असलेले तत्कालीन हसन मुश्रीफ साहेबांनी हा कारखाना तत्कालीन संचालक मंडळाला परत ताब्यात घेणं भाग पाडला. आज पंचवीस कोटी काम कारखान्याचे कुठे गेली पत्ता नाही, कामगारांचे पन्नास कोटी व्याजासकट कुठे आहेत पत्ता नाही. एवढं सगळं करून गडहिंग्लज तालुक्यातल्या गावागावामध्ये झालेल्या निवडणुकांनी येणाऱ्या निवडणुकीला ते उजळ माथ्यानं तुमच्या आणि माझ्या समोर येतात. ह्याचा जाब कधीतरी स्वाभिमानी सभासद आणि तरुण ह्या तालुक्यातला विचारणार आहे की नाही हे एकदा लोकांच्या समोर जाऊन विचारण्याची वेळ आले. आज गडहिंग्लज प्रांताधिकाऱ्यांनी वेगळं काही नाही आणि परत कारखाना आणि संबंधितांची मिटिंग बोलवून बारा पुढच्या महिन्याच्या तेरा तारखेला आपण या विषयावर चर्चा करूया अशी भूमिका घेतली. ह्याच्यापेक्षा सुद्धा अजून कारखान्यातल्या भ्रष्टाचाराची लक्तरं मांडण्याची वेळ समोर येणार आहे. लेखा परीक्षणाचे आदेश निघालेत. तो कारखान्याचं संचालक मंडळ बरखास्त करून त्या ठिकाणी प्रशासकाची नियुक्ती करून त्या कारखान्याचं लेखापरीक्षण करावं अशा पद्धतीची भूमिका प्रांताधिकाऱ्यांच्या समोर आम्ही मांडले. काय त्याच्यामधून निर्णय येतोय बघू. योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी तुम्ही आम्ही कुठेही कामगारांनी आपण मागं पडणार नाही. ज्या लोकांनी तुमच्या आणि माझे संसार उद्ध्वस्त केलेत, नरड्यावर पाय दिलेत, गळा कापलेत, घात केलेत, विश्वासघात केलेत, अशा तालुक्यातल्या अकरा गटाचे नेते आणि जिल्ह्याचे नेते ह्या सगळ्यांना याचा जाब इथून पुढच्या काळामध्ये विचारल्याशिवाय तुम्ही आम्ही थांबायचं नाही, एवढंच या ठिकाणी जाहीरपणे सांगतो.
शिवाजीराव खोतांच्या या निवेदनामुळं पुन्हा एकदा सेवानिवृत्त कामगारांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. यापुढे प्रशासन आणि साखर कारखाना प्रशासन यांची काय भूमिका असणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरलं. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.